नमस्कार, मी प्रीती एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण झणझणीत असा वजरी मसाला बनवणार आहोत आणि हा जो वजरी मसाला आहे ना, हा तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. तर आज आपण हा घरच्या साहित्यांमध्ये आणि साध्या सोप्या पद्धतीमध्ये आज आपण वजरी मसाला बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे बघा, इथे मी ही वजरी घेतलेली आहे बघा, स्वच्छ साफ करून धुवून घेतलेली आहे. तर वजरी कशी साफ करायची याचा व्हिडिओ जर तुम्हाला हवा असेल तर तो आपल्या चॅनलवर आहे, तिथे जाऊन तुम्ही हा बघू शकता. तर हे बघा, इथे आता आपण वजरी घेतलेली आहे, ती आपल्याला कट करून घ्यायची आहे छोट्या छोट्या आकारामध्ये. तर कट करण्यासाठी ते मी कैचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही ते सुरीचा सुद्धा वापर करू शकता. पण जर तुम्ही कैची घेतलीत ना, ही वजरी बघा पटापट अशी कट होते बघा, आणि तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये इथे तुम्ही कट करू शकता. हे बघा, तर ही वजरी आहे ती आपल्या अशा प्रकारे कट करून घ्यायची आहे. ती आता मी कट करून घेते. तर हे बघा, इथे सर्व वजरी आपण इथे कट करून घेतली आहे बघा छोट्या आकारामध्ये. तर आपण ही आता पहिली आता ना मॅरिनेट करून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी एक लिंब हा बघा कट करून घेतलेला आहे. या पूर्ण या लिंबाचा रस आपल्या या वजरीवरती घालून घ्यायचा आहे. तुम्हाला जर मॅरिनेट नसेल करायचं, तुम्ही डायरेक्टसुद्धा ही वजरी मसाला बनवू शकता, पण मी मॅरिनेट करून घेणार आहे, कारण की ना थोडंसं लिंब, हळद, मीठ वगैरे लावलं ना की कसं मस्त असं छान असं मुरलं जातं आणि मग ना एक छान अशी टेस्ट येते. आता आपल्या याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, थोडंसं हिंग. आता हे आपल्याला व्यवस्थित असं या वजरीला लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं आपण आता लावून घेणार आहोत.
हे बघा, इथे आता आपलं व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. आता हे आपण दहा एक दहा ते पंधरा मिनटं ना आपल्याला असं झाकून ठेवून द्यायचं आहे. आता आता हे आपण ठेवून देणार आहोत. आता वजरी मसाल्यासाठी आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी हे बघा, इथे मी दो तीन कांदे घेतलेत मीडियम आकाराचे, त्यानंतर एक वाटी खोबरं घेतलेलं आहे सुकं, त्यानंतर चार मिरच्या, लसूण, आलं, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता हे आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण याच्यामध्ये पहिलं खोबरं भाजून घेणार आहोत. आता आपण हे खोबरं भाजून घेणार आहोत. आपल्याला एकदम का असं काळं नाही करायचं आहे, आपल्याला साधारण असं भाजून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आपलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे. जास्त काळपट केलं ना की मग असं करवटपणा येतो, त्यासाठी आपल्याला असंच भाजून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं तेल घालते मी. आता याच्यामध्ये आपण कांदा भाजून घेणार आहोत. कांदा ना मी ते उभा चिरून घेतलेला आहे पातळ असा, म्हणजे ना मस्त पटकन असं शिजला जातो तो पातळ असला की. आता हा सुद्धा आपल्याला छान असा शिजून घ्यायचा आहे याच्यामध्ये. त्यासाठी ना थोडंसं मी याच्यामध्ये ना मीठ घालणार आहे, म्हणजे कांदा कसा पटकन असा शिजला जाईल, म्हणजे मऊसूद होतो. तर थोडंसं मीठ घालायचं आणि परतून घ्यायचं. हे बघा, कांदा सुद्धा सुद्धा आपला मस्त असा मऊसूद झालेलाच आहे. हे बघा, आता याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिरची, आलं, लसूण, हे आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. नंतर कढीपत्ता. आता हे सुद्धा आपल्याला सर्व व्यवस्थित असं एखाद मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, हे पण आपलं छान असं परतून झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत आपण जे भाजलेलं खोबरं आहे ते सुद्धा आपल्या याच्यामध्ये आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघ, व्यवस्थित सगळं मिक्स करून आपण घेतलेलं आहे ते.
आता गॅस आपण बंद करणार. आता आपला गॅस बंद करून घ्यायचा आहे. आणि आता त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी कोथिंबीर, थोडीशी मिक्स करून घेऊया. आणि हे जे मिश आपण जो मसाला बनवला आहे तो आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचा आहे आणि मग मिक्सरमधून आपण तो बारीक असा वाटून घेणार आहोत. हे बघा, इथे आपलं सर्व आपलं मिश्रण आहे ते छान असं थंड झालेलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक असं वाटून घ्यायचं आहे. हे बघा, इथे मस्त आपण बारीक असं वाटून घेतलं आहे, थोडंसं पाणी घालून बारीक असं आपला हा मसाला रेडी आहे. बघ, आपण आज जी वजरी मसाला आहे तो आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी बघा, पहिले मी टाकते तेल. तेल आपल्याला छान कडकडीत असं गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर टाकणार कांदा. मी ते एक छोटा कांदा कट करून घेतलेला आहे. हा कांदा आपल्याला छान असं परतून घ्यायचा आहे. हे बघ, कांदा इथं आपला झालेला आहे परतून. नंतर एक टॉमॅटो. टॉमॅटो आता आपल्या याच्यामध्ये एकदम छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, एखाद मिनिट. टॉमॅटोसुद्धा आपला छान असं झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत हळद. त्यानंतर एक चमचा इथे मी गरम मसाला घातला आहे. त्यानंतर थोडंसं हिंग. त्यानंतर इथे मी दोन चमचे आपला घरगुती मसाला घेतलेला आहे. आता मसाला तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे कमी जास्त करू शकता. आता हे मसाले आपल्याला याच्यामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता मस्त कलर आला एकदम. मग मसाले आपले परतून झालेले आहेत छान असे. आता आपल्या याच्यामध्ये टाक टाकायचं आहे वाटण, जे म्हणजे आपण मसाला बनवून घेतला आहे तो सर्व आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत. आता हे आपल्या व्यवस्थित असं इथे मिक्स करून घ्यायचं आहे.
हे बघा, व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे बघा. पण आपल्या अजून एक दोन मिनिट ना छान असं ना हा परतून घ्यायचा आहे बघा. अजून थोडा आपण परतून घेणार आहोत. हे बघा, इथे आता आपला व्यवस्थित असा परतून झालेला आहे. हे बघा, आता हे आपलं रेडी झालेलं आहे. आता आपल्या याच्यामध्ये टाकायचे आहे वजरी. आता हे आपण याच्यामध्ये सर्व घालून घेणार आहोत. आता ना आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि मोठ्या गॅसवर आपल्याला ना हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी मस्त असं आहे बघा. एखाद मिनिट, एक दोन मिनिट ना आपल्याला असं छान असं परतून घ्यायचं आहे, पण गॅस मोठा ठेवायचा आहे. मस्त असं परतून घेऊया. पाहू शकता किती भारी दिसते एकदम. इथे परतून झालेलं आहे. आता आपल्या याच्यामध्ये थोडंसं मी पहिले पाणी घालून घेते याच्यामध्ये, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेलं ना त्यातच थोडंसं त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहे आणि ते पाणी याच्यामध्ये घालणार आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया मस्त असं. हे बघा, आता छान आता आपलं झालेलं आहे. आता याच्यामध्ये ना आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला ही वजरी मसाला आहे तो कितपत तुम्हाला म्हणजे कमी म्हणजे पातळ जाड हवा आहे त्याप्रमाणे याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. हे बघ, मी एवढं पाणी घातलेलं आहे. आता झाकण लावून आपल्याला एक सहा ते सात शिट्ट्या द्यायच्या आहेत. हे बघा, इथे आता मी पूर्णपणे थंड करून घेतलेलं आहे. आता आपण बघूया. हे बघ, पाहू शकता तुम्ही किती भारी कलर आलेला आहे. मस्त असा वजरी मसाला आपला इथे रेडी झालेला आहे. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आणि वास तर ना इतका भारी येतोय ना, हे बघा मस्त तयार झालेला आहे. आता मी हा काढून घेते. तर इथे आपला झणझणीत असा वजरी मसाला इथे तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता किती भारी दिसते आणि एक नंबर लागतं हा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब.